लग्नाच्या दुसऱ्या दिवशी सासूला उलटे सुलटे बोलून सुनबाई घर सोडून गेली. नवऱ्याचे पण कान भरून त्याला पण तिच्यासोबत घेऊन गेली. नवरा पण तिच्यासाठी निघून गेला, पण त्याने आईबापांचा विचार केला नाही. सात वर्षानंतर त्याला पुन्हा आईबापांची आठवण झाली तेव्हा हक्क मागायला आला, ते पण तोऱ्यातच आला. आणि त्यांना पाहून राधाताई दरवाजातूनच आतमध्ये निघून गेल्या. मुलाला पाहून त्यांचे मन भरून आले, परंतु मनात थोडासा राग होता. त्यांच्या चेहऱ्यावर मुलाच्या येण्याचा आनंद पण होता आणि डोळ्यात चमक होती. राधाताईंचा चेहरा निर्जीव पडला होता. चेहऱ्यावर निराशेचा भाव स्पष्ट दिसत होता. तेव्हा राधाताई आपल्या रूममध्ये निघून गेल्या. तेव्हा दाराबाहेर उभी असलेली त्यांची सून आरती आल्या आल्या टोमणे मारणे सुरू केले. तिला लाज पण नव्हती की बघा, नीट डोळे उघडे ठेवून बघा अमर, इतक्या वर्षांनी तुम्ही आला आहात तरी तुमच्या आईला काडी मात्रही आनंद झालेला नाही. जळतात हे तुमचे मायबाप तुमच्यावर. त्यांचं प्रेम फक्त त्यांच्या लेकीसाठी आहे. काय बाई माझं नशीब आहे, असलं दळभद्री सासू सासरे मिळाले आहेत मला. आरती अमरला आईबाबांच्या विरोधात भडकावत म्हणाली. आईच्या चेहऱ्यावर आपल्या येण्याची खुशी दिसली नाही असं म्हणल्यावर अमरही रागात आला होता. त्याने हातातली बॅग जमिनीवर फेकून दिली आणि तावत तावत अमर आईच्या रूमकडे निघून गेला, जिथं राधाताई आपल्या नवऱ्याच्या पायांची मालिश करत बसल्या होत्या. अमरला आईकडून मिळालेलं दुर्लक्ष सहन झालं नव्हतं. त्याला विश्वास होता की सात वर्षानंतर त्याला समोर बघून आई खूप खुश होईल, पण इथं तर आईने त्याला पाहून न पहिल्यासारखं केलं होतं. त्यावर मधुकरराव शांत बसून होते. त्याने मधुकररावांकडे पाहिलं आणि जोरात ओरडला, बाबा, तुम्हालाही आईप्रमाणे माझी लाज वाटायला लागली आहे का? की मुलगा घरी आलेला आवडला नाही तुम्हाला? पण मधुकरराव एकटक छताकडे बघत होते. एक शब्दही न बोलता नवऱ्याच्या जोरात बोलण्याच्या आवाजाने आरतीही रूममध्ये आली. सासूचं वागणं आरतीला खूपच जास्त खटकत होतं. बघा बघा अमर, हा तुमचा बाप डोळे असून आंधळा आणि कान असून बहिरा. त्यांना सगळं माहीत आहे. आईपेक्षा नाटकी तर बाबाच आहेत. बघा कसे नुसते छताकडे बघत आहेत. आरतीला हे काम खूप चांगल्या प्रकारे जमत होतं. त्यामुळे ती आग लागली की तेल टाकून ती आग कशी वाढवायची ही तिला चांगलीच माहीत होती. आगीला हवा द्यायची आणि अमरला आईबाबांच्या विरोधात होईल तेवढं भडकवायचं. आईबाबांकडून झालेलं दुर्लक्ष अमरला काही सहन होत नव्हतं. म्हणून अमरने त्याच्या बाजूला असलेल्या टेबलावरची काचेची फुलदाणी उचलून जमिनीवर जोरात फेकून फोडून टाकली, मुद्दामच आईबाबांचे लक्ष आपल्याकडे वेधून घेण्यासाठी. मधुकररावांचे लक्ष तो वेधू शकला नाही. पण राधाताई एक निराश कटाक्ष टाकत म्हणाल्या, अमर, इथे येऊन तमाशा घालू नकोस. तुझ्या बाबाला बरं वाटत नाही. मी आलो की बरे आजारी पडतात तुम्ही. बाबा, आता तुलाही कुठला ना कुठला आजार होईल आणि मी इथे विनाकारण आलो नाही. माझं काम आहे. तुमच्याकडे काय काम आहे? अमर, तुमच्या आईला नाटक खूप छान प्रकारे करता येतं. तुम्हाला खरंच माहीत नाही का आई? आरती, तू गप्प बस. मी तुझ्याशी बोलत नाही, तुझ्या नवऱ्याशी बोलत आहे. माझा नवरा तुमचा कोणीच लागत नाही का? विसरला वाटतं तुम्ही. अमर तुमचा मुलगा आहे म्हणजे हे नातंही तुम्हाला मान्य नाही वाटतं. आता मान्य काय करायचं? त्यात माझा मुलगा होता तो तुझ्याबरोबर लग्न करण्याच्या अगोदर. तुझ्याबरोबर लग्न होताच माझा मुलगा मेला माझ्यासाठी. तू विसरलीस वाटतं. लग्नाच्या नंतर आरती आमच्याबरोबर किती ती विचित्र वागत होती. अमर गप्प झाला, कारण आरतीचं वागणं त्याच्यापासून लपलेलं नव्हतंच. तुला आठवत नसेल पण नीट आठवण करून देते. लग्नाच्या दुसऱ्या दिवशी आरती शॉर्ट आणि जीन्स टी शर्ट घालून पाहुण्यांच्या समोर फिरत होती. नव्या नवऱ्या किमान आठ ते दहा दिवस तरी साडीमध्ये राहतात, नीट आवरून सावरून वागतात. आरतीने तर ते घरातले पाहुणे जाईपर्यंतही दम धरला नव्हता. अशा कपड्यात नातेवाईकांसमोर सोफ्यावर पाय पसरून बसलेली होती. तुझ्या बाबांना लाज वाटू लागल्यामुळे ते बाहेर तरी निघून गेले. घरात असलेली पुरुष माणसंही लाज वाटत होती म्हणून घरातले सगळे पुरुष मंडळी हॉलमधून उठून निघून गेले होते. हेही माहीत नाही का तुला? आरतीचं पोट पाठ मांड्यांपर्यंत उघडं दिसत होतं. राधाताई आरतीकडे हैराण होऊन बघतच राहिल्या होत. त्यांची मुलगी अनघा येऊन राधाताईंच्या कानात सांगत होती, आई अगं वहिनीने हे काय घातलं आहे, सगळे नातेवाईक नावं ठेवत आहे. तेव्हा राधाताई भानावर येत म्हणाल्या, आरती हे कसले कपडे घातले आहेस ग तू? घरात पाहुणे आले आहेत, त्यांचं तरी भान असू दे. आरती काही बोलण्याच्या अगोदरच अमर म्हणाला, आई ते कपडेच आहेत ना, तुला दिसत नाही का? हे कपडे आहेत. राधाताई रागाने म्हणाल्या, आई आरतीला साडी नेसता येत नाही. अरे अमर, कोणाचीही मदत घेऊन दोन तीन दिवस तरी साडी नेसायला पाहिजे ना. आरती लगेचच म्हणाली, मी नाही घालणार साडी, मी जुन्या विचारांची नाही तुमच्यासारखी. अमर, तुमच्या अख्ख्या खानदानीचे विचार बुरसटलेले आहेत. मी हे असेच कपडे घालणार, कारण मी जॉब करते, माझा स्वतःचा खर्च मी स्वतः करते, कोणाचे बंधन जमवून घेणार नाही. मी मला माझे जे आवडेल तेच मी करणार. तुमच्या इज्जतीचा, तुमच्या मनाचा विचार करण्यासाठी मी अमरबरोबर लग्न केलेलं नाही. अमर, हे गाव आहे, शहर नाही. बरं चल, साडी नाही घालता येत तर पंजाबी सूट तरी घालायचा ना. मी का ऐकावं तुमचं? मला हे असंच आवडतं, माझ्या नवऱ्याला आवडतं, तुम्ही कोण मला सांगणाऱ्या? राधाताई गप्प झाल्या. आजपर्यंत इतकी बेइज्जती झाल्यासारखं त्यांना वाटलं नव्हतं. घरात असलेल्या बायका कुजबूज करू लागल्या होत्या. आरतीला खालून वरपर्यंत अशा प्रकारे पाहत होत्या जणू एखादी मॉडेलच आहे. पण आरतीला काडी मात्रही फरक पडत नव्हता. ती तोंडाला येईल ते बोलत होती. आजपर्यंत आपल्या घरात असे कपडे कोणीच घातलेले नाही.
याचा अर्थ असा होत नाही की आपल्या घरात मुली शिकलेल्या नाहीत, त्यांना बंधनात ठेवलं जातं. हे बघ आई, मला बाकीचं काहीच माहीत नाही. जर मला माझ्या प्र मनाप्रमाणे ह्या घरात राहू दिलं नाही तर मला ह्या घरात एक मिनिटही राहायचं नाही. आता राधाताईलाही खूप राग आला होता. घरात येऊन एक दिवसही झाला नाही आणि तू आमची इज्जत सगळ्या गावासमोर काढायला निघालीस. मलाही तुझ्यासारख्या सुनेची काही गरज नाही, जी मोठ्यांचा मान ठेवत नाही. तुला जिथे जायचं तिथे जा, जसं राहायचं तसं राहा, पण वापस माझ्या घरात पाऊल ठेवायचं नाही. आई, खूप बोलल्यास तू आणि मी खूप ऐकून घेतलं. तू माझी आई आहेस तर आज ती माझी बायको आहे. तू तिची अशी इज्जत काढू शकत नाहीस. वा रे वा बेटा, काल आलेल्या तुझ्या बायकोला मान आहे. ती इतक्या वेळेपासून उलटंसुलटं उद्धट बोलत सारखी बोलत आहे. हे तेव्हा तुझं तोंड उचकलं नाही तेव्हा तुझ्या आईचा अपमान झालेला होत नव्हता का? माझ्या इज्जतीला काहीच किंमत नाही का तुला? तुझ्या नजरेत मला काही मान नाही का? हे बघ आई, मी तुझ्याशी वाद घालू इच्छित नाही. गाव असो किंवा शहर, आरती असेच कपडे घालणार. राधाताई हैराण होत्या. त्यांना वाटलं सून नवीन आहे, निदान मुलगा तरी त्यांच्या बाजूनं समजून घेईल. पण हा तर बायकोच्या रंगात रंगून गेला. तेवढ्यातच आरती बॅग घेऊन बाहेर आली. अमर, मी चालले. तुम्हाला जर यायचं असेल तर चला, नाही तर मी एकटी जाते. अमर बायकोचा गुलाम निघाला. त्याने एकदाही आरतीला समजून सांगण्याचा साधा प्रयत्नही केला नाही आणि तो रूममध्ये जाऊन आपली बॅग भरून घेऊन निघून गेला. राधाताई आणि मधुकररावांना आपल्या डोळ्यांवर विश्वासच बसत नव्हता. अमरला जाताना बघून राधाताईंच्या डोळ्यातून अश्रू आले. देवा, ह्या लग्नाच्या तयारीत एक वर्ष गेलं. आरती जसं म्हणेन तसं केलं. तिच्या मनासारखे दागिने घेतले, कपडे घेतले, जेवणातला मेनूसुद्धा तिच्या आवडीचाच ठेवला. अजून लग्नानंतरच्या विधीही झाल्या नाहीत, त्या अगोदरच सुनेने तिचे रंग दाखवायला सुरुवात केली. कालपर्यंत हसत खेळत तर आज सुनेच्या तांडवाने शांत हे घर शांत झालं. हा अपमानाचा धक्का मधुकररावांना पचवता आला नाही. त्यांनी अंथरूण धरलं. मुलगा घर सोडून गेला आणि नवऱ्याने अंथरूण धरलं, त्यामुळे राधाताईंना खूप मोठा धक्का बसला होता. त्या आतून तुटून गेल्या. आता आपलं कोणीच राहिलेलं नाही. तरी त्या त्यांची मुलगी अनघा होती, जी संसार आणि माहेर दोन्ही सांभाळायची कसरत करत होती. सा राधाताई गप्प झाल्या होत्या. सुनेच्या अशा उद्धटपणामुळे उद्धटपणे वागण्यामुळे राधाताईंना गावात तोंड दाखवायला लाज वाटू लागली होती. म्हणून त्यांनी बाहेर येणं जाणं बंद करून टाकलं. स्वतःला नवऱ्याच्या देखभालीमध्ये गुंतवून घेतलं. त्या बहाण्याने स्वतःला एक प्रकारे बंद करून कैद करून घेतलं होतं. घरामध्ये त्यांची मुलगी अनघा त्यांची पूर्ण काळजी घेत होती. खाण्यापिण्याच्या वस्तू, भाजीपाला, औषध गोळ्या सगळं जाग्यावर आणून देत होती. त्यांच्या तिच्या परीने आईवडिलांची सर्व परी ती काळजी घेत होती. राधाताईला असं वाटत होतं की आपण आयु आपलं आयुष्य संपलं आहे, आता आपलं आयुष्य संपलं आहे आता, म्हणून त्यांनी होती ती सगळी संपत्ती मुलीच्या नावावर करून दिली होती. कारण अमरने गेल्या सात वर्षात आईबाबांची साधी विचारपूस देखील केली नव्हती. तो एकदाही आईबाबाला भेटायला आला नव्हता. तो कुठे राहतो, काय करतो हेही आईबाबाला कळू दिलं नव्हतं त्याने. एवढंच नाही तर आरतीने आणि अमरने स्वतःचे फोन नंबरही बदलून टाकले होते. अमरच्या अशा वागणुकीमुळे राधाताईंना आणि मधुकररावांना कुठलाच आधार उरलेला नव्हता. मुलीशिवाय तिच्या सहाऱ्याने त्यांचे जीवन चालत होतं. आज सात वर्षांनी अमर आणि आरती अचानक अवतरली. आपला प्रॉपर्टीला ह प्रॉपर्टीतला हक्क मागण्यासाठी. त्यांना दोघांना कुठून कळालं काय माहीत की आम्ही आमची संपत्ती मुलीच्या नावावर केली आहे, म्हणून ते भांडण्यासाठी मुलगा आणि सून आले होते. इतक्या वर्षातही अमर आणि आरतीच्या स्वभावात तीळ मात्रही बदल झाला नव्हता. तो आजही तितकाच घमंडीखोर होता. आजही अमर बापाच्या आजारपणाला नाटक म्हणत होता. अमर, तू जिथून आला आहेस तिथे निघून जा. आम्हाला आमच्या हालावर सोडून दे. हो, जाणारच आहे मी. मीही इथे राहायला आलेलो नाही. माझ्याकडे टाइमपास करायला वेळही नाही. माझा हक्क मला, माझा अधिकार मला द्या. मी लगेच इथून निघून जातो. राधाताई अमरच्या चेहऱ्याकडे बघत होत्या. त्यांच्या डोळ्यातून निर्लज्जपणा स्पष्ट दिसत होता. त्याला आईबाबाबद्दल थोडंही प्रेम, करुणा वाटत नव्हती. मी काही चुकीचं बोलत नाही. तुझ्या नवऱ्याला उठव, आजारपणाचं नाटक बंद कर म्हणावं. त्यांना म्हणावं माझा हिस्सा द्या, तो विकून मी कायमचा निघून जातो. आतापर्यंत राधाताईने आपल्या रागावर कंट्रोल ठेवला होता, पण नवऱ्याच्या आजारपणाला नाटक म्हणल्यानंतर त्यांचा राग अनावर झाला. त्या राग सहन करण्याच्या पलीकडे गेल्या. गेल्या सात वर्षापासून त्या त्यांच्या नवऱ्याला वेदनेत बघत होत्या. स्वतःच्या डोळ्याने रागाने राधाताईने एक जोरदार झापड अमरच्या गालावर लावून दिली आणि गर्जना करत म्हणाल्या, लाज नाही वाटत का तुला अमर, तुला असं निर्लज्जासारखं बोलायला? अरे माझ्या पोटी असला मुलगा जन्माला आला याची मला लाज वाटत आहे. अरे पापी माणसा, तुझ्या जाण्याच्या धक्क्याने तुझा बाप लकवा झाल्यामुळे एकाच जागेवर आहे. आता तुला आमची आठवण कशी आली? फक्त संपत्तीसाठीच ना? पण तू तर आमच्यासाठी त्याच दिवशी मेला होतास जेव्हा या हाफ पॅन्टवालीच्या मागे तू गेला होतास. आम्हाला फक्त एकच मुलगी आहे जी सासर माहेर दोन्हीही नीट सांभाळू शकते. आम्ही सगळी संपत्ती तिच्या नावावर करून टाकली आहे आणि कोणामध्ये हिंमत असेल तर माझ्या लेकीला हातच लावून दाखवा. तू निघ इथून, तुला एक क्षणही या घरात राहण्याचा अधिकार नाही. असं म्हणून राधाताईने रूमचा दरवाजा लावून घेतला. अमर, इथं तर आपल्याला काहीच मिळणार नाही. इथे थांबून काहीच फायदा नाही. या म्हातारा म्हातारीची सेवा करायची आहे का तुम्हाला? चला आता जाऊ आपण. अमर थोडा वेळ विचार करत उभा, पण त्याच्या बाजूने बोलणारं कोणीच नव्हतं तिथं, कारण त्यांनी कुठलीच गोष्ट योग्य पद्धतीने केली नव्हती. बायकोसाठी मायबाप आणि मायबापासाठी बायकोला सोडायचं ही योग्य नाही. मुलाने ज्याची चूक असेल त्यांना समजून एक स्वरमध्ये स्वरामध्ये काढायला हवं, जेणेकरून सगळे सुखात राहतील. आपल्याला काही मिळणार नाही म्हटल्यावर आरती आणि अमर मागचा पुढचा विचार न करता तेथून निघून गेले. राधाताईही विचार करत होत्या, इतक्या वर्षांनी अमर घरी आला, जर त्यांनी माफी मागून म्हणाला असता आई त्यावेळेला मी चुकलो तर मी आई आहे, किती वेळ राग धरून ठेवला असता. मी मनात पण अमरला आई बाबा नको आहेत, फक्त पाहिजे आईबाबाची संपत्ती, म्हणून मला एवढा कठोर निर्णय घ्यावा लागला. परंतु तो गेला, त्याने परत आईबाबांची विचारपूस देखील केली नाही. आजकालची मुले ही आईवडिलांना फक्त त्यांच्या प्रॉपर्टीसाठी सांभाळतात, पण हे समजणे त्यांना खूप महत्त्वाचे आहे की आईवडिलांनी आपली प्रॉपर्टी जोपर्यंत आपण हयात आहे तोपर्यंतच आपल्या नावावर ठेवावी आणि त्यात नॉमिनी म्हणून नंतर मुलांना लावावे. म्हणजे जोपर्यंत तुम्ही आहे तोपर्यंत मुलांना कोणताही अधिकार तुमच्या प्रॉपर्टीवर लावता येणार नाही. तर मित्रांनो, अमर आणि आरती ही नव्या पिढीतली आहे, परंतु तिने लग्नाचे चार दिवस व्यवस्थित राहिले पाहिजे होते, कारण आपल्या संस्कृतीप्रमाणे नवीन मुलीने व्यवस्थित राहणे काही चुकीचे नव्हते. राधाताई बोलल्या ते बरोबरच बोलल्या. तर तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की कळवा आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.